मंडळी, प्रसिद्ध मराठी अभिनेत्री प्रिया मराठे हिचं एकतीस ऑगस्ट रोजी कर्करोगाने दुःखद निधन झालं होतं. अभिनेत्रीचं निधन होऊन आता एक महिना झाला आहे. प्रियाच्या निधनानंतर आता एका महिन्याने तिचा पती अभिनेता शंतनू मोघे यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये सर्व रसिक प्रेक्षकांचे शंतनूने आभार मानले आहेत. तर या पोस्टमध्ये काही फोटो शेअर करत शंतनू लिहितोय, आज एक महिना झाला. ही एक अतिशय खास कृतज्ञतापूर्वक पोस्ट आहे, ज्यांनी call, email, WhatsApp, X, Instagram, Facebook आणि लाईक्स सारख्या वेगवेगळ्या संवाद प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आमचे सांत्वन केले, त्यांच्यासाठी हे प्रेम आणि आशीर्वाद व्यक्त करण्यासाठी प्रिया मराठे सर्वांचे खूप खूप आभार. त्या कुटुंब आणि मित्र, चाहते, अनुयायी, ओळखीचे आणि अनोळखी लोक ज्यांनी त्यांच्या भावना इतक्या आदराने व्यक्त केल्या, उबाबदारपणा, प्रामाणिकपणा, दुःख आणि काळजी व्यक्त केली, तसेच सर्वत्र मिळालेल्या असंख्य पाठबळामुळे आमचा विश्वास पुन्हा दृढ केला. देव तुमचे भले करो. आज एक महिना झाला. वैयक्तिक दुःख शब्दात व्यक्त करता येत नाही. एवढ्या प्रेमळ, सकारात्मक आणि शुद्ध आत्म्याकडून मिळालेल्या अकाली, अन्यायी, दुर्दैवी, अनपेक्षित निरोपाने आमचे हृदय दुखावले गेले, पण तिने असंख्य हृदयांना आपलेसे केले. काम, कला, प्रेम, काळजी, दयाळूपणा, वर्तन, संवेदनशीलता आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व गोष्टींशी जुळणारे तिचे प्रेम आणि सकारात्मकता. पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप आभार, जे नेहमीच आमच्या पाठीशी उभे राहिले आहेत. काळजी घे, आपण पुन्हा भेटेपर्यंत, असं अभिनेते शंतनू मोघे यांनी प्रिया मराठेच्या निधनानंतर चाहत्याकडून मिळालेल्या सांत्वनाबद्दल ही आभार व्यक्त करणारी पोस्ट लिहिली आहे. सध्या शंतनू मोघे हा स्टार प्रवाहाच्या येड लागलं प्रेमाचं या मालिकेत शंतनू हे पात्र साकारताना दिसतोय.